रस्त्यावरून धावणाऱ्या जुन्या सडलेल्या गाड्या पाहून प्रादेशिक परिवहन म्हणजेच आर टी ओ गाडी थांबवून चालकांना वाहनांचे फिटनेस प्रमाणपत्र मागणी करतात. मात्र प्रशासनाच्या अशा कित्येक गाड्या रस्त्यावर धावत असताना यांना कोणतेच शासकीय नियम नाहीत. प्रादेशिक परिवहन वाहन नोंदणी परवाना जारी करणे, वाहनांची तपासणी करणे, रोड टॅक्स गोळा करणे, सर्व नोंदणीकृत वाहने आणि चालकांचा डेटाबेस राखणे, नियमांची अंमलबजावणी करणे इत्यादी कामे आर टी ओ विभागाकडून केली जाते. फिटनेस प्रमाणपत्र मागणी सर्वसामान्य नागरिकांची वाहने रस्त्यावर अडवून वाहन चालकांना लायसन, कागदपत्रे, वाहन फिटनेस प्रमाणपत्राची मागणी केली जाते. पण अशा सडलेल्या अवस्थेत प्रशासनाच्या गाड्या रस्त्यावर धावत असताना यांना फिटनेस प्रमाणपत्र कोण विचारणार? महाराष्ट्र शासनाला नियम लागू नाहीत का?